पहिली रायगड लोकसभा मतदारसंघातनं तिथले उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सुनील तटकरेजी तिथं उमेदवारी, महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढवतील. यामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
राज्यात आघाडी आणि युतीत लोकसभेच्या प्रत्येक जागेवरून रस्सीखेच सुरू आहे. महायुतीत भाजपने आघाडी घेत आतापर्यंत 23 उमेदवार जाहीर केलेत. अशात आता अजित पवार गटानेही आपला पहिला पत्ता खोलला आहे. शिवसेना, भाजप आणि अजित पवार गटात रायगड मतदारसंघावरून मतभेद सुरू आहे. अशातच अजित पवार यांनी आपला पहिला उमेदवार रायगड जिल्ह्यातूनच जाहीर केलाय. अजित पवार यांच्या या भूमिकेवर आता शिंदे गट आणि भाजप काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाने राज्यातील पहिला उमेदवार जाहीर केलाय. रायगड लोकसभेसाठी सुनील तटकरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. शिंदे गट आणि भाजपला अजित पवारांनी जोरदार धक्का दिला असल्याचं बोललं जात आहे. या ठिकाणी भाजप नेते वेगळा निर्णय घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते.